कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
भांडवल जर नसलं तर होलसेल दुकानदार किरकोळ व्यालेली किरकोळ विक्रेत्याली माल देत नाही. बरोबर का चुकीचं? अ धंद्यातली माणसं इथं असतील की छोटे मोठे किराणावाले, छोटे मोठेवाले कोणी दुकानदार असतीलच की इथं, होय का नाही? मग मलाच सांगा भाऊ, मलाच सांगा तुम्ही, अहो हे छोटे मोठे दुकानदार आहेत समजा, तुम्हाला होलसेल मार्केट कुठे? हा शिरूरला. मग आता हे गावात किराणा दुकान आहे एखाद्याचं आणि ते शिरूरला गेला होलसेलमधून. आता वे धंद्याची पद्धत कशी असते काका? धंद्याची पद्धत आहे दहा रुपयाला वस्तू आणायची आणि बाराला विकायची. ही काय झाली धंद्याची पद्धत. वावग त्याच्यात विठ्ठल महाराज काहीच नाही, काही वावग नाही, काय नाही, काय नाही. दहाला आणायचं आणि बाराला विकायचं, त्याच्यात पाप नाही, काय नाही, काय नाही. कारण तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, हो तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे. कसं वाटायला, कसं वाटायला? दुसऱ्या दिवस असले वाटायला लागले. खरंच सांगा बरं महाराज, माणसं बी एवढी येते मग वाटलं तो का कुठवर तिकडं माणसं तर बाया तर हो का इकडं कुठवर आणि तिथं बघावं तिकडं माणसं बघू नका, माझ्याकडे लक्ष द्या, विश्वास ठेवा माझ्यावर, लक्ष द्या, विश्वासावर कीर्तन आहे आज, लक्ष द्या माझ्याकडं. सगळं भरलं की काय मुद्दा कुठवर आला? दहाला आणायची वस्तू कितीला विकायची? ही धंद्याची पद्धत आहे. वाऊग चुकीचं ह्याच्यात काहीच नाही महाराज. दहाची वस्तू बार आता आणायचं न्यायचं कमी ताप आहे का सांगा बरं? हा बरं, शहाणे जे दुकानदार असतील समजा कसं आहे, मार्केट डाऊन झालं तर दहाचे नाही बारा झाले तर कमीत कमी अकरा, कमीत कमी किती अकरा. बरं लईच मंदी आली तर शहाणे दुकानदार हातात किती टेकतील? हा लेवल मुदलाला मुदल, मुदल कितीचे आपलं दहाचं, कमीत कमी नाही अकरा नाही बारा तर दहाचे किती होत? कानाला कान लागाव ना, दहाचे दहा तरी होत, बरोबर आहे का नाही? बरोबर यावा. दहाचे जर नऊ होत असतील तर धंदा कामाचा.
मुदलाचा तोटा ऐसा व्यवसाय खोटा,
ऐसा खोटा उदीमा,
व्यवसाय खोटा.
हे मुद्रामध्ये पडे तोटा, ऐसा खोटा उद्यम, ऐसा खोटा उद्यम,
ऐसा खोटा
शाबास, क्या बात है. मुदलामध्ये पडे तोटा. कशात? अ कशात? मुदलात तोटा होत असेल तर धंदा कामाचा आहे का? हे फुटवाल्या काय मुदलात तोटा होत असेल तर धंदा कामाचा आहे का? नाही. धंद्यात कमीत कमी लेवल यावा. काय यावा? लेवल यावा. इकडे बघा आता माझ्या टाईट बसा एकदा, तुम्हाला मुदल सांगतो. इकडे बघा, टाईट बसा, मोकळ्या मान, बेडे बेडे सावधान. हा ऐका आता, त्याचे दिले अंगानं आपलं कीर्तन जमत नाही, ध्यान द्यावं लागते त्याला. बघा इकडे माझ्याकडे, तुम्हाला मुदल सांगतो. काय ऐकायचं आता? मुदल. मुदल माझ्याकडे बघा, सगळे इकडले इकडले सगळे बघावं बी लागतं ना ऐकावं बी लागतं, तेव्हा कळतंय. नुसतं खाली मानगाणं ऐकून कळत नाही. माझ्याकडे बघा इकडं, हा. हे जे साडेतीन हाताचं शरीर आहे, ही आहे मुदल. ही काय आहे? याला काय म्हणायचं? मुदल. आता हे न ह्या मुदलानं नाही बारा करता आले, नाही अकरा करता आले, तर मुदलाला नाही कळलं तुम्हाला? मुदलाला मुदल तर राहावा. आपण माणूस आहोत, ही मुदल. आणि माणूस आहेत म्हणून थोडीशी सप्त्याची वर्गणी देण्यापुरती का होईना आपले का माणूस की असावा, म्हणजे त्याला म्हणायचं मुदलाला मुदल. लक्षात यायला लागलंय का नाही? बरं ते होडी बी नसल्यावर मग काय उपयोग आहे? हा, अहो जन्मा येऊन काय केले, त्वा मुदल गमाविले, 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 त्वा मुदल
ए जन्मा येवनी काय केलं त्वा
मुदल गमाविले, त्वा मुदल गमाविले, त्वा मुदल गमाविले, त्वा मुदल गमाविले, त्वा मुदल गमाविले. वा, मी जरा पहिल्यांदा चालू इथं ह्या वाडी गावात, म्हणजे काय बोर नाही ना व्हायला काय? भाषा बिषा कळाय खरं विचार आहे होय भाऊ? भाषा बिषा कळायली का होय का जरा बोर व्हायला लागली का? चहा सांगू म्हणजे फ्रेश होतील, बाकी काही नाही. तिकडे लक्ष द्या नका आता जीवच थोड्या वेळानं होय, कशाला चहाचा आता बघू बरोबर. पण भाषा कळायली ना, काही नाही. जन्मा येऊन काय केले, काय केलंस? त्वा मुदल गमाविले.
मुद्दल गमवून टाकणं म्हणजे माणुसकी गहाण टाकणं. ऐकायला लागलात का? हो. एखादा म्हणला मी सप्त्याची पट्टी दे, वर्गणी देत नाही, समजायचं मुदलात तोटा व्हायला लागलाय. मुदलात काय व्हायला लागलाय? तोटा व्हायला लागलाय. हे ना मुदल बी गमवून ठेवलेलं नाही बाकी काही, पण काय असावा मुदलाला मुदल, नाहीतर हे न ठरविल्यावर होय. हे न ठरविल्यावर मुदल सोडून द्या. अहो हे न ठरविल्यावर देवाची होईल मन तिथे होती तरी का चित्ती न धरावे. होईल मन तिथे होती तरी का चित्ती न धरावे. होईल मन तिथे होती तरी का नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती. देवाची होईल मन तिथे होती तरी का चित्ती न धरावे. होईल मन तिथे होती तरी का चित्ती न धरावे. क्या बात है, वा अंगदराव वा. काय देवाची होईल म्हण तिथे होती, हे न जर ठरविले हो कुणी कुणी मुदलानं, ही काय मुदल, ह्या मुदलानं जर ठरविलं तर नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती. आणि हे ना देवाची होईल म्हणती ते होती तरी का चित्ती न धरा.
शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे पोषेले, शरीर साधे होय गेले, हो शरीर साधे परब्रह्म.
वा शरीर उत्तम चांगले आणि शरीर सुखाचे ओतले. महाराज म्हणतात एवढं चांगलं ही, इकडे बघा ना माझ्याकडे, हे न देव होत येते, हे न काय होता येते बोला की. कितीतरी माणसं देव झालेत का नाही झाले बोला, ओ बोला की. ज्ञानोबाराय तुकोबाराय ही जी संत आहेत ही माणसंच होती ना, कोण होते ही? पण आता कोण झाले? देव झाले का नाही? ह्यानं ठरवल्या देव होता येते, फक्त एकच आहे, ह्यानं व्यापार करता आला पाहिजे. बऱ्याच लोकांना व्यापाराची अक्कल, मुदल गमवायचं नाही. काय गमवायचं नाही म्हणजे मी माझी शपथ हाणून घेईन बघा, तुम्ही समजून घ्या थोडस. मुदल गमवायचं नाही. काय गमवायचं नाही म्हणजे काय सोडायची नाही? माणुसकी सोडायची नाही. माणुसकी हे मुदल आहे. माणुसकी काय आहे? मग जे होईन ते होईन, पण मुदल गमवायचं नाही. एखाद्या वेळेला अहो राख रांगोळी करायची वेळ आली, सगळ्या संसाराला आग लावायची वेळ आली, तरी मुदल सोडायचं नाही. काय सोडायचं नाही म्हणजे काय? माणुसकी सोडायची नाही. काय हो तिकडं मुदलाला मुदल जपून ठेवायची, कारण हे मुदल आलेलं आहे ना. हे ना व्यापार नाही करता होय ना का, देव नका का होय ना, ठरवल्यावर देव होता येते. आपण प्रमाण बघितलं, ठरवल्यावर काय होता येते, पण नाही देव होता आलं तर काय करायचं शमकांत भाऊ? मुदल ठेवायचं आपलं, माणुसकी कायम ठेवायची. ए ए शांत बस सगळं. माणुसकी कायम ठेवायची. काय ठेवायची? माणुसकी. ऐकायला लागलात ना? माणुसकी जिवंत ठेवायची, बाकी काय असू नाही तर नसू. काय असतंय मुदल मी गमवून बसल्यावर हे होलसेलवाले आपल्याला विचारित नाहीत ना. होय, आता शिरूरला समजा दुकानदार कोणी आहे का इथं? छोटा मोठा कुठला बी दुकानदार सांगा मला, त्याला विचारा. कुठला बी किराणा असू, कपड्याचा असू, कशाचा बी असू, दुकानदार असेल तर ते लक्षात येईल. आ काय काय म्हणले? इथं मागं दुकान आहे का? हा, कुणाचं दुकान आहे? चोपडा, बरोबर आहे का नाही? आता ती ओरिजिनल धंद्यातली माणसं आहेत ना, बरोबर आहे का नाही महाराज? हा, आता तुम्ही धंद्यावाले विचारा. तुम्ही इकडे बघा, समजा इथून शिरूरला गेला, कशाला? किराणा माल आणायला. कुठं काय आणाय माल? पण कुठल्या दुकानात? होलसेलमध्ये. हा, बायाने तास धरलंय चांगलं, लक्ष द्यायला लागलंय का नाही? हा, होलसेलमध्ये. कुठं? होलसेलमध्ये. होलसेलची सिस्टीम कशी आहे? होलसेलमध्ये असेल शेटजीला विचारा, त्या होलसेलमध्ये तुम्ही दीड हजाराचा माल घ्या, काही अडचण नाही, दीड हजाराचा घ्या, पण नगदीनं घ्या. नगदीनं जर घेत असाल तर कोट्यावधी पैशाचा मालक बी तुम्हाला आदरानं बोलिणार, या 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 मालक या, बसा बसा बसा. अहो ती माल पाठविला नाही, अहो, उद्या पाठवितो, दुकान तुमचंच आहे. हसण्यासारखं नाही, खरंय का खोटं सांगा. तुम्ही दुकानात जातात, खरंय का खोटं? अहो घ्या घ्या घ्या, दुकान तुमचंच आहे. पण एवढा आदर देण्यासाठी गिराईक कसं लागते? नगदीवालं, नगदीवालं लागते. उदारीची भाषा होलसेलमध्ये जमत नाही. आणि एखादा जर उदार माल नेत असेल, ती दिसल्याबरोबर तर मुनी मला सांगते दुकानदार, त्या बाग कडूच कंगाला आलं बघ. कोण आलं? कंगाला आलं. त्या बाग ती कडूस कंगाल आहे, त्या कंगालाला माल द्यायचा नाही.
बोलणं खरं आहे का खोटे? कंगालाला माल द्यायचा नाही. हे कशाला कंगालाला माल द्यायचा? हा, नगदी रोख असल्याच्या नंतर मात्र आदर आहे, आदरानं या या या, बसा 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 बसा, आदरानं. पण कंगालाला माल द्यायचा नाही, कारण ती कंगाल आहे ना, याच्यापासून काय मिळणार आहे? देतच नाही का तर कशाला. मग आता तुम्हाला नीट ऐका, आपण सगळे आता सगळे सगळे शास्त्री ऐका, सचिन महाराज ऐका, बाबा ऐका सगळेजण. ही कसं आहे, तुम्हाला होलसेल शिरूर आहे, कुठे होलसेल शिरूरला. आमच्यासाठी आमच्यासाठी ही उभा राहिलेले आम्ही जेवढे आहेत आमच्यासाठी होलसेलची चार पाचच दुकान आहे, जास्त दुकानं नाही. आमचं सगळ्यात मोठी बाजारपेठ होलसेल दुकान म्हणजे आळंदीला आहे. कुठे सगळ्यात मोठं होलसेल दुकान आळंदीला. आमचं दुसरं दुकान आहे देहूला. दुसरं दुकान कुठे? देहूला. तिसरं दुकान आहे पैठणला. हे आमच्या मुख्य तीन बाजारपेठ आहे. हे मुख्य दुकान होलसेल आहेत. हा, ह्या तिन्हीचाच माल घेऊन आपण चाललेलो असतो. कळायला लागलं का बोलून? हे होलसेल दुकानं तीन आहेत आमची. पहिलं होलसेल आळंदी, दुसरं होलसेल देहू, तिसरं होलसेल. आणि मग आता छोटे मोठे छोटे मोठे जेवढे बी मठ मंदिर आहेत तिथं तिथं वारकरी शिक्षण संस्था, ती छोटे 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 होलसेल दुकानच आहेत आमची. लक्षात यायला लागलं का नाही? मग आमच्या दुकानाची सिस्टीम कशी? आमच्या दुकानात पहिली गोष्ट आळंदीला दुकानात राहावं लागते कामाला. बरं, दुकानाची सिस्टीम अशी की तिथं पगार दिली जात नाही. ऐकायला लागलात का? हां, पण दुकानात म्हणताना तर तुम्हाला जी पाहिजे ते आहे, जया जे पाहिजे ते आहे.
संत सज्जनी मांडिले दुकान, संत सज्जने मांडले दुकान, ते जया पाहिजे ते आहे रे,
मांडिले दुकान, जे जया पाहिजे ते आहे,
भक्ती मुक्ती फुकाच साठी,
भुक्ती मुक्ती फुकाच साठी,
कोणी तयाकडे न पाहे रे,
होई तयाकडे न पाहे रे,
कोणी तयाकडे न पाहे रे,
कोणी तयाकडे न पाहे रे,
देईल
आवडी मोठी
हगे सगळे देईल.
नाचत जाऊ त्याच्या गावात खेळिया, सुख देईल विसावा रे, नाचत जाऊ त्याच्या गावात खेळिया, सुख देईल विसावा. बघा इकडं, अ ऐका इकडं, ऐकायलात का? संत सज्जनी मांडिले दुकान, काय जे जया पाहिजे ते भुक्ती मुक्ती कशी फुकाच्यासाठी. आओ तिथं कुणाला जे पाहिजे ते आमच्या दुकानात मिळते. कमीत कमी आमच्या दुकानात चार वर्ष राहावं लागतं. किती वर्ष? चार वर्षात बऱ्यापैकी माणूस पुड्या बांधायचं शिकत आहे.
ऐकायला लागलात का? जजमेंट धंद्याची किती माया वर्षात येते त्याला? चार वर्षात बऱ्यापैकी दुकान त्याचं दुकान टाकायसारखं होतंय त्याचं, बरोबर आहे का नाही? आणि मग गावाकडे यायचं, टपरी टाकायची, निकित राहायचं. मग तुम्ही म्हणता भाव, मग जसा माल तसा भाव. चार वर्ष तुम्ही जसं काम केलं असेल तसा भाव मिळणार. लक्षात यायला लागलंय का काका? बरोबर आहे का खरंय? <laughs> असं असतंय ना ती, तसं कसं उगाच जमन. लक्षात यायला लागलंय का नाही? हो, आता नीट आहे का? माझ्याकडे लक्ष द्या म्हणजे लक्षात येईल. मग होलसेलवाल्यांनी मुनी मला काय सांगितलं होतं? कंगालाला माल द्यायचा. आमच्या बी दुकानदारानं आम्हाला गावाकडे येताना तीच सांगितलेलं आहे. काय अ दुकानदार, कंगालाला माल द्यायचा, क्रोधिया विश्वासी त्याशी बोध कैसा, क्रोधिया विश्वासी त्याशी बोध कैसा, व्यर्था पुली वाचा शिनवू नये.
त्याशी बोध कैसा.
अ दुकानदार म्हणजे काय, कंगालाला माल द्यायचा नाही. पैठणच्या दुकानदारानं जाहीर सांगितलं काय, क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैसा, असल्या कंगालाला माल द्यायचा नाही. कुणा कुणाला यादी दिली. आपण एखाद्याला समजून सांगितल्याच्या नंतर त्याला जर त्या गोष्टीचा राग येत असेल तर असल्याला समजून सांगायचं, माल द्यायचा नाही. दुसरी गोष्ट, आपल्या बोलण्यावर जर त्याचा विश्वास नसेल तर असल्याला सुद्धा माल द्यायचा. आणि तिसरी गोष्ट, आपण निघून गेल्याच्या नंतर मागं जर आपली कुचानिंदी करीत असेल तर असल्याला बी माल द्यायचा नाही. कंगालाला माल द्यायचा नाही, द्यायचाच नाही महाराज. कंगालाला देऊन काय शिमगा करीत बसायचं का पुन्हा? धंद्यात सगळ्यात महत्वाचं कंगालाला द्यायचं नाही. दोन रुपयाचं गिऱ्हाईक खाऊ द्या, नगदीचं हो. बरोबर आहे का चुकीचं? ओ आम्ही एका दुकानात वाचलं, ग्राहक हा राजा आहे. ग्राहक कोण आहे?